पद्धतीने माझा हा शेतकरी बांधव आज 5 वर्ष मागे गेला, त्याच पद्धतीने हा तुमचा आमदार सुद्धा विकासाच्या दृष्टिकोनातून भाऊ 5 वर्ष मागे गेला. माझे धरण वाहिली, माझे रस्ते फुटले, माझे पुलं वाहून गेली. आज शेतात जायला माझ्याकडे रस्ता नाही, इतकी दयनीय अवस्था आज माझ्या मतदारसंघामध्ये झालेली आहे. दुसऱ्या बाजूला शासनाकडे पाहावं, एक वर्ष झालं, एक वर्षामध्ये भाऊ आणि आमदार चंद्रकांत भाऊ या ठिकाणी साक्षीदार आहेत. बांधवांनो, एक वर्षात एक फुटकी कवडी सुद्धा या युतीच्या काळामध्ये या आमदारांना मिळालेली नाहीये. आता आम्हाला एकच सहारा आहे, तो म्हणजे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील साहेब. भाऊ, मी या मतदारसंघातल्या जनतेच्या वतीने आपल्याला या निमित्तानं आव्हान वजा विनंती करणार आहे की हा शेतकरी तर गेलाच, पण मला जर का मी विकासाची भर ह्या वर्षभरात काढू शकत नाही.
किशोरआप्पा माझे आमदार होण्याच्या अगोदरपासून मित्र राहिले होते आणि ते म्हणतात की भाजपाने आम्हाला मदतच केली नाही. या गोष्टीचं मला वाईट वाटलं की आप्पा मागच्या इलेक्शनला युतीमध्ये आम्ही सोबत होतो, या इलेक्शनला अगदी मी तुम्हाला सांगतो उंबरखेडला आमची जाहीर सभा झाली आणि जाहीर सभेमध्ये विकास तात्या त्या सभेला साक्षीदार होते. मी जाहीर सभेत सांगितलं, ते लोक म्हटले की दादा आम्ही इथं जबाबदारी घेतो, कामं करतो. आणि त्या उंबरखेडच्या संस्थेत मी सांगितलं की तुम्हाला इथं लक्ष घालायची गरज नाहीये, तुम्ही भडगाव पाचोऱ्यात जाऊन लक्ष घाला, किशोरआप्पा अडचणीत आहेत, तुम्ही त्यांना मदत केली पाहिजे, असा सांगण्याचा दिलदार मित्र हा तुमचा होता. पण कसं असतं की काही लोकांना ते म्हणतात ना की पोलिसांची मैत्री करायची नसते, आम्ही केली तुमच्याशी मैत्री, ठीक आहे, पुढे काय व्हायचं ते होऊ द्या, परंतु मैत्री निभवायचा हा गुण हा काही ठराविक लोकांमध्येच असतो. मी एक निश्चित सांगेल, तुम्ही एक राजकीय नेता चांगले होऊ शकतात, कदाचित उद्या तुमच्या नशिबात काय मला माहिती नाही, पण आयुष्यात कधीही चांगले मित्र तुम्ही आप्पा म्हणून राहू शकले नाही, ही खंत या मित्राला कायम राहिली आहे. खरं तर आजच्या या भूमिकेमध्ये मी तुम्हाला फार जास्त सांगणार नाही, अगदी एकच सांगेल की राजकारण येतं राजकारण जातं. इथे भडगाव पाचोराचे काही लोकांनी सांगितलं, शेतकऱ्यांचे प्रश्न सांगितले, अलीकडे मी जास्त लक्ष घालतोय असं काही लोक म्हणतात, पण माझं काही दुर्लक्षच आहे, मी सहज येता जाता येतो, तरी त्यांना एवढी भीती वाटायला लागली आहे. मी खूप छोटा माणूस आहे, पण मला आप्पाची एवढी भीती वाटायला लागली. आप्पांनी येऊन चाळीसगावला बैठका घेतल्यात, मी म्हटलं चांगलं आहे, पक्षाचं काम आहे, केलंच पाहिजे.
मी काय इतका छोट्या मनाचा माणूस नाहीये. करावं काम करावं. त्या लोकांना सांगितलं की आता मीच लक्ष घालणार. मी जाहीरपणे सांगतो की हा सर्वांना पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. तुम्ही चाळीसगावमध्ये येऊन अतिशय छान लक्ष घालावं. अजून काही तिथं मदत लागली तर मला सांगा, मी तुम्हाला अप्रत्यक्ष मदतही करेल. पण माझं तुम्हाला आव्हान आहे आप्पासाहेब, आपण फक्त चाळीसगावला नगरपालिकेमध्ये एक माणूस निवडून आणायचा. नगरपालिकेत किती? एक. अरे Mangesh Chavan असं तुमच्यासारखं वरवर राजकारण करत नाही, खोलात जातो, लोकांमध्ये राहतो, सुखादुःखात राहतो. रात्री 12-12 1-1 वाजता जरी कोणी आला तर गोरगरिबांचे अश्रू पुसण्याचं काम करतो. कधी माझ्या तिथे तुम्ही जाऊन विचारा. आणि मला तुम्हाला सांगायचंय, एक माणूस जर निवडून आला, पहिलं काम मी पाचोऱ्याला येऊन किशोर आप्पांचा जाहीर सत्कार करेल की आप्पा तुम्ही शिंदे सेनेचा एक माणूस तरी निवडून आणला, जाहीर सत्कार करायला मी इथे येईल.